नमस्कार. तृषार्त पथिक या पुस्तकाचं अभिवाचन, भाग दहावा. जिमने आकाशाकडे पाहिलं, हनुवटी चोळली, आपले डोके हलवले आणि एक मिनिटभर विचार करून म्हणाला, ही भरती कार्यालयाची चूक नसावी. कदाचित परमेश्वराकडे तुझ्याविषयी इतर योजना असाव्यात. जिमने मला आणि गॅरीला इटलीमार्गे मोरोक्कोत येण्याचं निमंत्रण दिलं आणि आम्ही ते मान्य केलं. ख्रिस्टोफर कोलंबसच्या जिनोआ शहराजवळ आम्ही त्याच्या व्होक्सवॅगन गाडीत बसलो. जिमने सर्व पैसे, अनेक इलेक्ट्रॉनिक उपकरणं जी त्याला अमेरिकेत अधिक भावात विकून पैसेही कमव कमवायचे होते, ती बरोबर घेतली होती. पर्वतराजी संपून भूमध्यसागर आमच्यासमोर आला. दुपारचं कोवळं ऊन गर्द निळ्या पाण्याच्या तरंगांवर खेळ खेळत असताना आम्ही देखील पोहण्यासाठी उतरलो. पोहून झाल्यावर जेव्हा आम्ही त्या बिटल बनावटी बनावटीच्या गाडीत गेलो तेव्हा जिमला धक्काच बसला. आतील सर्व वस्तू लंपास झाल्या होत्या. आम्ही पोलिसांना वर्दी देण्यासाठी पोलीस ठाण्यावर गेलो तर ते सर्व आमच्यावरच उलटले. पोलिसांनी चक्क आमच्यावर खेकसायला सुरुवात केली आणि रागारागाने हातवारे करीत आम्हाला सरळ तुरुंगातच टाकले. तुरुंगाचा स्टीलचा दरवाजा धाडदिशी बंद होताच माझी भीतीने पार गाळण उडाली. पोलीस प्रमुख आमच्याकडे येऊन खेकसलाच, तुमच्यासमोर दोन मार्ग आहेत. इथंच तुरुंगात खितपत पडा अथवा शहर सोडून निघून जा. पुन्हा दिसलात तर याद राखा. आम्ही शहर सोडण्याचा मार्ग निवडला हे सांगणे न लगे. रात्रीच्या अंधारात आपल्या टपावरील लाल दिवा लुकलुकणारी पोलिसांची गाडी आम्हाला शहराच्या वेशीवर सोडून माघारी वळली. तो आमचा इटलीतला पहिला दिवस होता. टेलिग्राफचे एक ऑफिस येईपर्यंत अगदी सकाळपर्यंत आम्ही गाडीतून प्रवास केला. त्या सकाळी जिमने जर्मनीतील आपल्या सैन्यातील मित्रांना फोनने सर्व काही कळवलं आणि त्यांनी छावणीत त्याला काही पैसे पाठवले, जेणेकरून तो गाडीत पेट्रोल भरून पुन्हा जर्मनीला जाऊ शकेल. पुन्हा गॅरी आणि मी दोघंच उरलो. रस्त्याच्या कडेला उभं राहून आम्ही हाच विचार करत होतो, पुढे काय वाढून ठेवलं आहे? अरे मग तुला असं वाटतं का आपण दोघं इतरांकरता अपशकुनी आहोत? आधी फ्रँक आणि आता जिम. जो कोणी आपल्याला मदत करतो तो सर्व काही गमावूनच बसतो. मला माहीत नाही गॅरी, कदाचित हे सर्व घडण्यामागे काहीतरी कारण असावं. ज्या रस्त्याने आम्ही आलो त्यावर एक नजर टाकीत गॅरी म्हणाला, सर्व घडण्यामागे काहीतरी कारण असलंच पाहिजे अशी तुझी खात्री आहे का? नक्कीच, या सर्व घटनांमागे काहीतरी सुंदर योजना आहे. गॅरीने मान डोलावली. हं, मलासुद्धा वाटतं रे. एवढं बोलून नियतीने पुढे काय वाढून ठेवलं आहे याचा विचार करीत अंगठे वर करून आम्ही गाडीची वाट पाहत बसलो.
फ्लोरेन्स शहराच्या मध्यवर्ती भागात सांता मारिया देल फिओरे हे कॅथीड्रल म्हणजे एक विशाल चर्च एका सुंदर रत्नाप्रमाणे जडवलं आहे. ही भव्य वास्तू तेराशे सदुसष्टमध्ये बांधून बांधून पूर्ण करण्यात आली होती. याचा भव्य घुमट आणि ऐतिहासिक कोरीवकाम बघण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने येत असतात. त्याच चर्चे चर्चच्या बाहेरील पायऱ्यांवर पर्यटक एकमेकांचे फोटो काढण्यात गुंग होते. मी आत एका लाकडी बाकावर एकटाच बसून होतो. युरोपात सर्वत्र फिरताना मी नेहमीच चर्चमध्ये जायचो. तिथे मला सदैव घरच्यासारखं वाटायचं. त्या पवित्र वेदीसमोर मन एकाग्र करून आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी मी प्रार्थना करीत होतो. माझ्यासमवेत अनेक श्रद्धाळू देखील गुडघ्यावर बसून प्रार्थना करीत होते. राजे आणि रंक सर्वजण परमप्रभूसमोर गुडघे टेकून बसले होते. ते कशासाठी प्रार्थना करीत असावेत याविषयी माझ्या मनात कुतूहल होतं. कार्यसिद्धीसाठी ते प्रार्थना करीत होते की संकटांपासून रक्षण व्हावे यासाठी, अथवा धन, यश वा सूड हवा होता म्हणून. कदाचित ते निरपेक्ष प्रेमाची याचना करीत होते. माझ्यापुरतं सांगायचं तर मी मलाच प्रश्न केला, मी असा का भटकतोय? नोकरीकडे पाठ फिरवून समाजाप्रती असलेली माझी जबाबदारी पार पाडण्यात मी कुचराई तर करत नव्हतो ना? माझ्या आंतरिक दौर्बल्यामुळे मी पळवाट शोधित नव्हतो ना? मी माझ्या हृदयात शोध घेऊ लागलो. भ्रमंतीच्या आरंभी अशा आशा वाटत होती की मी माझ्या कोशातून बाहेर येऊ शकेन. भूतकाळातील निराळेपणाची जाणीव त्यागून ज जग ज्या आनंदाचे आश्वासन देत आहे तो अनुभवू शकेन आणि अशा प्रकारे मी परमेश्वरासमीप येऊ शकेन. परंतु आता मला असं वाटू लागलं की भ्रमंती करताना माझं मन विचलित होत आहे. त्यामुळे मी माझ्या वांछित ध्येयापासून दूर जात आहे. एका आध्यात्मिक अनुभवाकरता माझं हृदय टाहो फोडीत होतं. त्या भव्य घुमटाकडे रोखून बघत मी हात जोडून प्रार्थना करीत राहिलो. मला नक्की माहीत नाही कोण, परंतु माझा विश्वास आहे की तू माझ्या प्रार्थना ऐकतोस. मी तुझ्या उपस्थितीची आतुरतेने वाट पाहत आहे. मी अगदी क्षुद्र आहे अशी भावना एकदम उफाळून आली आणि मी त्या अजस्त्र दगडी कमानींकडे, त्या प्रचंड उंच भिंतींकडे पाहू लागलो. रंगीत काचांतून सूर्यप्रकाश आत येऊन त्या विशाल अष्टकोनी घुमटाला प्रकाशमान करीत होता. त्याचाच एक किरण तेथील संताच्या संगमरवरी पुतळ्यावर पडत होता. सूर्यकिरणांच्या स्पर्शामुळे आणि सभोवताली प्रकाशित मेणबत्त्यांमुळे ती पवित्र वेदी उजळून निघाली होती. त्या ठिकाणी एक पूर्णाकार प्रभू येशूंचा कांस्य पुतळा एका लाकडी क्रुसवर होता. हेच ते वास्तविक प्रेम आणि करुणेचं चिन्ह आहे. आपण ज्यांच्यावर प्रेम करतो त्यांच्याकरता संकटं झेलण्याचीही तयारी ठेवावी लागते.
मी आता प्रत्यक्ष पाहत होतो. वर घुमटावर एका अजस्त्र चित्रामध्ये न नरकयात्रा आणि भगवत धामाचा महिमा चितारला होता. चित्राच्या वरील भागात आपल्या पार्षदांसमवेत पुनर्जीवित झालेले प्रभू येशू होते. त्या मूर्तीकडे टकटक एकटक पाहत असताना स्मरणात असलेले प्रभू येशूंचे वचन माझ्या हृदयात प्रकटले. प्रथम भगवत धामाची प्राप्ती कर, त्यानंतर इतर सर्व काही तुला आपोआप प्राप्त होईल. कारण जिथे तुझी संपत्ती असेल तिथेच तुझे चित्त देखील असणार. भीतीने माझा थरकाप उडाला. सर्व गात्र थरथरू लागली, गाल फडफडू लागले आणि मस्तक हलकं वाटू लागलं. लज्जा आणि शोक असे दोन्ही भाव एकदम प्रकटल्यामुळे मला अचानक एखाद्या अनाथ मुलाप्रमाणे एकाकी आणि हरवून बसल्यासारखं वाटू लागलं. आसपासचे पर्यटक तेथील पुतळ्याप्रमाणे भासू लागले आणि उजळून निघालेले पुतळेही श्वासोच्छ्वास करीत असल्यासारखे वाटले. त्यानंतर बायबलमधील आणखी एक उतारा माझ्या मनात स्फुरला. गरीब खरे धन्य होत, कारण भगवद्धाम त्यांचेच आहे. दीनजन धन्य होत, कारण तेच पृथ्वीचे वारसदार आहेत. या विचारांती असं वाटू लागलं जणू काही क्षमाभावनेच्या वर्षावात मी न्हावून निघत आहे आणि माझं जीवन नवीन रूपात आरंभ होत आहे. पाईप ऑर्गनचे ह सूर हळुवारपणे उमटले. त्या ध्वनीने ती संपूर्ण वास्तू भारून गेली. त्या गाण्याने माझं हृदय त्या घुमटाच्याही वर नेऊन ठेवलं. प्रभूंसमोर आपण निर्वस्त्र आणि एकटे आहोत ही जाणीव झाल्याने मला रडू कोसळलं. तरीही किती मुक्त वाटलं. लंडनमध्ये आरंभ झालेलं अंतर्युद्ध आता संपलं होतं. अनिर्णित अवस्थेच्या त्या संगमावर मी माझ्या आध्यात्मिक ध्येयाकडे घेऊन जाणाऱ्या नदीमधून जाण्याचा निर्णय घेतला. माझी खात्री होती की मी आता पुन्हा माघारी फिरणार नाही. त्या रात्री एका जंगलात मी असाच एकटाच फिरत होतो. एका प्राचीन भिंतीच्या भग्नावशेषांवर बसलो होतो. स्वच्छ चंद्रप्रकाशात मी माझा हार्मोनिका वाजवण्यास सुरुवात केली. या वाद्याला मी माझ्या अंतर्मनातील गुजगोष्टी सांगत असे. एका जीवश्च कंठश्च मित्राप्रमाणे तो त्या शांतपणे ऐकून घेत असे आणि प्रतिसाद म्हणून सूर उत्पन्न करी, जेणेकरून माझं मन खोलवर जाऊन आश्रय आणि ज्ञान प्राप्त करीत असे. माझी सुखदुःख, आशा आकांक्षा सर्व काही माझ्या ब्ल्यूज सुरावटीतून उमटत होत्या. मी माझ्या प्रेमाकरता, परमेश्वराकरता रडत होतो. कित्येक तास गेले असावेत. मी माझा हार्मोनिका वाजवीतच होतो. अचानक अगदी माझ्याजवळ त्या चंद्रप्रकाशात एका तरुणीची आकृती पाहून मी हबकलो. लाजत ती समोर आली. माझं नाव आयरीन, ती म्हणाली. माझं संगीत ती अनेक तास ऐकत होती. तुझं संगीत माझ्या हृदयाला स्पर्श करीत आहे. मी तुझ्याजवळ बसून ऐकू का?
जशी तुझी इच्छा, मी उत्तरलो. आता मात्र मी पूर्वीसारखं वाजवत नव्हतो. काहीसा घाबरत होतो. माझा लाजरा स्वभाव असल्यामुळे मी हळूच तिच्याकडे पाहिलं. आयरीन खरोखर सुंदर होती. तिच्या प्रत्येक हावभावातून तिची नम्रता आणि लावण्य प्रकट होत होतं. काहीशा अस्वस्थ अस्वस्थपणे आपले लांब करडे केस नाजूक चेहऱ्यावरून बाजूला करीत अगदी मृदुस्वरात ती म्हणाली, मी स्वित्झर्लंडमधील एका गावातून आले. या सुट्टीत मी एका आध्यात्मिक मित्राच्या शोधात आहे. तिचं काहीसं हिरवे तांबूस डोळे अश्रूंनी डबडबले. आजवर जे लोक तिला भेटले त्यांचा स्वार्थीपणा पाहून तिची कशी निराशा झाली याचं तिने वर्णन केलं आणि ती म्हणाली, तिच्याही मनात परमेश्वरानिकट जाण्याची तीव्र इच्छा आहे. तुझं संगीत ऐकून मला वाटतं की तू पण आध्यात्मिक ध्येय शोधित आहेस. मला तुझ्याबद्दल अधिक सांगशील का? त्यानंतर आम्ही आमचं जीवन आणि आमची स्वप्न इत्यादी विषयांवर अनेक तास गप्पा मारल्या. आमच्यातील साम्य पाहून मी तर चकितच झालो. तिचे कोमल गाल अश्रू ओघळल्यामुळे मुळे चकाकत होते. तिने एक दीर्घ श्वास घेतला. आपले आकर्षक रूप अधिकच स्पष्ट करीत ती म्हणाली, मला एक जोडीदार मिळावा म्हणून मी प्रार्थना करीत आहे. कृपया तू जिथे जाशील तिथे घेऊन जाशील का? तिने प्रामाणिकपणे प्रस्ताव मांडला होता. मी अवाक होऊन पाहू लागलो. दिव्य ज्ञानाचा शोध घेत असताना आम्ही एकमेकांवर प्रेमही व्यक्त करावं असं म्हणत तिने माझ्याकडे हळुवारपणे पाहिलं आणि म्हणाली, माझ्या विनंतीवर विचार कर. मी उत्तरलो की अवश्य करीन.